हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे चण्याची डाळ. ही रस्सा भाजी ग्रेव्हीवाली अशी करणार आहे, झटपट होणारी आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळी, आणि घरात भाजी नसेल तर आणि एकदम चणचणीत छान चविष्ट भाजी खायची असेल तर ही आज ही भाजी एकदम टेस्टी होते. आपण बघूया या चण्याची डाळची मसालेदार भाजी, झटपट कमी मसाल्यात पण झटपट टेस्टी अशी होणारी ही भाजी. आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे कांदे घेतले आपण, हे आपण गॅसवर भाजून घेणार आहे. आणि मसाला म्हणजे हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि धणे पावडर. आणि ही चणा डाळ आपण एक तास दोन तास भिजून दोन तास भिजवून ठेवली ही स्वच्छ धुवून. आणि मीठ घेतलं, खोबरं घेतले आणि आलं लसणाची पेस्ट आणि मोहरी जिरे. एकदम कमी साहित्यात झटपट टेस्टी अशी ही भाजी होते. चला आपण सुरुवात करूया चण्याच्या डाळीची मसालेदार भाजी. हे कांदे आपण गॅसवर असे भाजून घेऊया आणि मग नंतर त्याचे मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. असे भाजून घ्यायचे गॅसवर छान सगळीकडनं. एकदम टेस्टी भाजी होते आणि झटपट कमी साहित्यात चविष्ट अशी भाजी होते. फक्त हे कांदे भाजायला तुम्हाला थोडा वेळ लागेल, बाकी ही झटपट आहे रेसिपी आहे. सगळीकडनं भाजल्या गेल्या पाहिजे, आपण फिरवत राहायचं त्याला, नाहीतर तेलात परतून सोनेरी रंग करून घेतला तसंही चालेल, पण हे झटपट होतं. आता आपण हा झाला आहे, आपण आता आपण भाजून घेऊया. करताना थोडं सांभाळून करायचं, सगळीकडनं फिरवत राहायचं त्याला, म्हणजे तो सगळीकडनं भाजल्या जातो छान. आपण असं भाजून घेतले, त्याचे आपण तुकडे करून सालं काढायचे आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा आपण कांद्याची ते वाटून घेतले मिक्सरमध्ये. आता आपण तेल तापत ठेवलं आहे. आता तेल तापलं आहे, आपण जिरं आणि मोहरी टाकूया. जिरं मोहरी तडतड ते आपण आता कांद्याची पेस्ट केली ती टाकूया. आता हे तेलात परतून घेऊ आपण. आता आपण थोडं पाणी टाकून मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं सगळं, लाल मिरची पावडर, धणे, गरम मसाला आणि हळद. हा कांदा छान परतून पेस्ट केली होती, जो भाजून घेतला होता कांदा, त्याची पेस्ट केली होती, ती छान आपण तेलात परतून घ्यायची. त्याच्यात आता आपण आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकायची, ती परतून घेऊया छान. आणि आता आपण हे खोबरं आहे, ते डेसिकेटेड खोबरं, ते पण टाकू आणि ते छान तेलात परतून घेऊया. आता हे पण तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचं.
हे आपण मसाला पाण्यात भिजून ठेवला तर तो टाकूया. तो छान परतून घ्यायचा. त्याच्यात डाळ भिजून ठेवली होती, चण्याची डाळ, ते टाकूया. चण्याची डाळ भिजून ठेवली होती, ही आपण टाकूया याच्यात. आपण चण्याची डाळ टाकली आहे, ते आपण छान आता मसाल्यामध्ये परतून घ्यायची दोन मिनटं. तर मीठ मीठ टाकूयात आपण चवीनुसार. तर परत हलवून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामधनं पाणी टाकू. मिक्सरच्या भांड्यातलं पाणी निसळून टाकूया. छान ही भाजी झाली बघा. ही आपण भाजी शिजली की सर्व करूया. त्याला अजून पाच दहा मिनटं लागतील. बघा आपल्या भाजी रेडी. आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. चणा डाळची रस्सा भाजी रेडी आहे. आपण प्लेटमध्ये सर्व केली. एकदम झटपट होते आणि कमी साहित्यात आणि टेस्टी आणि मसालेदार, एकदम जास्त स्पायसी पण नाही आहे. याच्यात आपण ल आलं लसणाची पेस्ट टाकली आणि कांदा भाजून घेतला आहे, म्हणजे खूप मसालेदार नाही आहे पण टेस्टी एकदम चवदार लागते. घरात भाजी नसेल आणि आपल्याला झटपट काहीतरी करायचं असेल आणि चमचमीत खायची इच्छा असेल तर ही एकदम पर्याय आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you.